नमस्कार मंडळी, नमस्कार. वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. महाराष्ट्राच्या राजकारणात किती कलाटणी येते, किती संभ्रमावस्था होती आहे, किती आरोप प्रत्यारोप होत आहेत, ह्याचं प्रत्यंतर आपण गेले दोन तीन दिवस पाहत आहोत. नवीन बहुमतात आलेल्या महायुतीच्या सरकारचा शपथविधी का होत नाहीत, नेता का ठरत नाही, असे आरोप विरोधकांच्याकडनं होत आहेत. पण झालं काय, काल एकनाथजी शिंदे यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की मी मुख्यमंत्रीपदाला इच्छुक नाही. याचा अर्थ देवाभाऊचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. मग पुन्हा सुरुवात झाली, एकनाथ शिंदेंच्यावर वरून दबाव आहे का, दिल्लीवरून दबाव आहे का, ते मनाविरुद्ध हा निर्णय घेत आहेत का, वगैरे वगैरे. पण या आरोप आरोपांना काही अर्थ नाही आहे. एकनाथ शिंदे हे बाजूला हटलेले आहेत आणि भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झालेला आहे. पण त्यांनी पत्रकार परिषद घेऊन ज्या काही भावना मांडल्या त्या फारच भावल्या आणि एकनाथ शिंदे हे म्हणजे फार भारी माणूस आहे असं प्रत्येकालाच वाटून गेलं. ही झाली माझ्या आजच्या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे एकनाथ तुस्सी ग्रेट हो, देवाभाऊ थेट हो. एकनाथ तुस्सी ग्रेट हो, देवाभाऊ थेट हो. ऐका तर. बिघाडीनं उठवलेलं संभ्रमाचं वावटळ संपलं. बिघाडीनं उठवलेलं संभ्रमाचं वावटळ संपलं. भ्रमिष्ट नेते पडले तोंडावर, त्यांच्यातच जुंपलं, युद्ध जुंपलं. भ्रमिष्ट नेते पडले तोंडावर, त्यांच्यातच झुंपलं. शपथविधीला उशीर का, म्हणे युतीत रस्सीखेच. नाथाची संयमी भूमिका, चुटकीत सुटला पेच. युतीत भांडणं पाहण्यास अतृप्त आत्मे टपलेले. ऐका, युतीत भांडणं पाहण्यास अतृप्त आत्मे टपलेले, चेहरे भेदरलेले, पोटामध्ये विषवल्ली लपलेले. वायफळ बडबड करून मतं मिळत नसतात. या महाआघाडीने एक लक्षात ठेवावं, वायफळ बडबड करून मतं मिळत नसतात, मतदार चौफेर ठेचतात, दररोज धक्के बसतात. शेवटी काय, स्थैर्याचा कौल बिघाडीच्या जीवावर बेतलाय. स्थैर्याचा कौल बिघाडीच्या जीवावर बेतलाय. इथं दादानही वाहत्या गंगेत हात धुवून घेतलाय.
युतीनं विकास, शांतता, स्थैर्याचं दुकान थाटलं. ऐका, युतीनं विकास, शांतता, स्थैर्याचं दुकान थाटलं, एकनाथ तुस्सी ग्रेट हो, हे मात्र मनाला पटलं. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा छोट्या मिश्किल वात्रटिकेसह. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.